नमस्कार मित्रांनो, अ, माझ्यासोबत आहेत जे की तुम्ही ओळखत असाल, अ, सर्व महाराष्ट्रात काय पूर्ण भारत भारतामध्ये ज्यांची ओळख आहे, पूर्ण भारत त्यांना ओळखतो असे स्वप्नील देवडे सर. आणि त्यांनी अ, अ, संपूर्ण भारत गाडीवर दोन वेळेस आणि लद्दाख लद्दाख ट्रिप दोन वेळेस, अ, केदारनाथ असे खूप ठिकाणी ते फिरून आलेले आहेत. आणि त्यांच्यापासून एक अ, अ, म्हणजे एक्सपिरियन्स घेण्यासारखा आहे, अ, जे की आपण सा- साध्या बाईकवर जाऊ शकत नाही, म्हणजे मोठमोठ्या बाईकवर जे आपण जाऊ शकत नाही ते एका साध्या हंड्रेड त्यांच्या या हंड्रेड सी सीच्या बाईकवरती त्यांनी संपूर्ण भारताचा दोन वेळ दोन वेळा प्रवास केलेला आहे. असे स्वप्नील देवडे सर, नमस्कार.
तर मित्रांनो, कोणी नवीन पाहत असेल तर सरांना फॉलो करा. सर खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतात, तर फॉलो नक्की करा त्यांना. त्यांना पण फिरायची आवड आहे, पण त्यांना काही काय नसतं, फिरता येत नाही. तर आज मी आलो होतो, अं, मी चाललोय आता एका नवीन ट्रिपला, त्यामध्ये भारत म्यानमार भारत नेपाळ भूतान आणि म्यानमार या चार देशाच्या ट्रिपवर आहे. तर अं, इथनंच आपल्या रोड माझा आज छत्रपती संभाजीनगरमधनं जात होता, तर सरांना कळलं, तर सरांनी मला अं, म्हणले भेटायचंय, तर सर येऊन थांबले होते, तर आमची भेट झाली छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर सर
तसं तर आम्ही ब- बरेच दिवस कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि बऱ्याच दिवसात भेटत मला स्पेशली म्हणजे मी सुपेला जाऊन त्यांना भेटणार होतो, पण योगायोग त्यांनी मधातच ट्रिप काढली, नाहीतर मी त्यांना तिथे जाऊन भेटणार होतो. आणि खूप अं, म्हणजे अं, एक प्रकारे न हेच म्हणावं लागेल, कारण की आज दसरा या शुभ मुहूर्तावर अं, ऐतिहासिक शहर छत्रपती संभाजीनगरमध्ये आमची भेट झालेली आहे. तरी त्यांना पुढील अं, प्रवासासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
आता एडिट करून थोडं थोडं.